आम्ही बघा जे बोलतो ते करतो. लाडक्या ए आमचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या सभेत केला आम्ही. दहा सूत्री कलम आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. पहिली योजना माझ्या लाडक्या बहिणींना दीड हजारावरून एकवीसशे रुपये आम्ही करतोय. दुसरी योजना शेतकऱ्यांना कर्ज माफ करतोय. शेतकरी सन्मान योजना बारा हजार होती, ती आम्ही पंधरा हजार करतोय. या राज्यात कुणी उपाशी झोपणार नाही. प्रत्येकाला रोटी कपडा मकान देण्याचा निर्णय आम्ही घेतला. वृद्ध माणसांना, ज्येष्ठांना पेन्शन पंधराशे होती, ती एकवीसशे रुपये आम्ही करतोय. जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. पंचवीस लाख रोजगार माझ्या तरुणांना, माझ्या मुलींना पंचवीस लाख रोजगार देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात पंचवीस हजार महिला पोलीस भरती करणार. पंचेचाळीस हजार गावात पानंद रस्ते, अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये आणि साडेसात एच पी मोटरने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करणार. ते आम्ही केलं. आता झिरो झिरो बिल येते, झिरो झिरो बिल येईल. आणि इतर जे वापर आहे लाईटचा आपण करतो, त्या वीज बिलात तीस टक्के सवलत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. आणि सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसात विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस जाहीर करणार. हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. <clears throat> आणि थांबा बोलतो, शांत राहा. आणि अरे सरकार आल्यावर लाल दिवा भेटेल ना. पहिलं सरकार आणायचं, महायुतीला आणायचं. बघा सरकारने काय काय केलंय बघा. अरे दोन वर्षात काय केलंय बघा, सव्वा दोन वर्षात गरिबांना रेशन फुकट, महिलांना गॅस फुकट, मुलींना उच्च शिक्षण फुकट, आजारी लोकांना पाच लाखांचा उपचार फुकट, शेतकऱ्यांना एक रुपयात पीक योजना, पीक विमा, शेतकऱ्यांना वीज बिल फुकट, लाडक्या बहिणींना आता पंधराशेचे एकवीसशे केले, वयस्कर माणसांना एस टी प्रवास फुकट, महिलांना एस टीचं अर्ध तिकीट, शेतकऱ्यांना पंतप्रधानांचे सहा आणि राज्याचे सहा, विद्यार्थ्यांना स्टायपंड, तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे अडी अडसष्ट कोटी जळीत अनुदान फुकट, मागासवर्गीय गरीब शेतकऱ्यांना विहीर फुकट, मुख्यमंत्री सहायता निधी मागच्या मुख्यमंत्र्यांनी फक्त चार कोटी दिलेला, मी साडेतीनशे कोटी रुपये दिला, साडेतीनशे कोटी. एक लाख लोकांचे जीव वाचवले, एक लाख. शेतकऱ्यांना टेंभू म्हैसाळची पाणीपट्टी फुकट, जन्माला आलेल्या मुलीला लखपती दिदी. हे सगळं बघितल्यावर विरोधक म्हणतात हे काय चाललंय, सगळं फुकट, सगळं फुकट. अरे माझ्या गोर गरिबांना फुकट मिळू द्या की, तुमच्या बाचं काय जात आहे. आणि आपलं राज्य देणार आहे, ताकदीचं आहे, पण आतापर्यंत देणारा माणूस बसला नव्हता, घेणारा बसला होता, घेणारा. आणि म्हणून बापूना तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड मताधिक्याने विजय करणार का? सगळ्यांनी हात वर करून मला सांगा. एवढे लोक वीस तारखेपर्यंत तीन तीन चार चार मतं जरी गोळा केली तरी समोरच्याच डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आता सांगोल्यात इतर कुणी नको, ऐरा गैरा नको, फक्त बापूच पाहिजे. आणि तुमची इच्छा महायुती सरकार आल्यावर मजबूतीने तुमची इच्छा पण एकनाथ शिंदे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. या ठिकाणी.
आहे. मी बोललो त्यांना आणि ते वचन मी नाशिकला सांगणार आहे. नाशिकच्या सभेत, भर सभेत मी सांगणार आहे ते वचन. पण मी बोलल्यानंतर मला एका क्षणात म्हणाले, उद्धवजी आमचा तुमच्यावरती विश्वास आहे, आम्हाला आता काही नको, आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत उभे आहोत. याला म्हणतात माणुसकी. नाहीतर नाही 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 मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. आणि माझ्या खेचाखेचीत काय होतं, तुला नाही मला नाही, घाल लांडग्याला. हा लांडगा आहे आणि वाघाचं कातड पांघरून, म्हणजे वाघाचं कातड तर मिळालंच नाही, रस्त्यावरचा डांबर लावलाय अंगाला आणि वाघ म्हणून फिरतोय. तर हे असले सगळे बोगस, मस्तवाल, गद्दार यांना गाडून तुम्ही तुमचं आयुष्य आणि भविष्य याला दिशा देणार आहात. ज्याप्रमाणे मी सांगितलं की मी मुलांना मोफत शिक्षण देणार आहे, महिलांना आपण तीन हजार रुपये तर देणारच आहोत, ते तर देणारच आहोत, महिला सुरक्षा देणार आहोत, जुनी पेन्शन योजना लागू करणार आहोत, शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमुक्त करणार आहोत, पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा उपलब्ध करून देणार आहोत, रुग्णाला लागणारी प्राथमिक औषधे जी आहेत ती मोफत देणार आहोत. कितीतरी गोष्टी करायच्या आहेत, खूप करायच्या आहेत, पण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला मात्र एकच काम करायचंय, बाकी गोष्टी आम्ही करणार आहोत. काय करणार? पेटवणार आणि गद्दाराच्या बुडाला नक्की. तर मी म्हणेन तुम्ही मर्दाचे बच्चे आहात. आणि त्याला दाखवा गुंड आणि मर्द यातला फरक त्या दरोडेखोराला दाखवा. आणि मला खात्री आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने खास करून मला परत परत धन्यवाद द्यायचे या सगळ्या माझ्या माता भगिनींचे, या मातृशक्तीचे आशीर्वाद मला पाहिजेत. मातृशक्तीचे आशीर्वाद पाहिजे, कारण आईचा आशीर्वाद नसेल, वडिलांचा आशीर्वाद नसेल, आणि आई वडिलांचे आशीर्वाद हे खोके देऊन मिळत नाही, धोके देऊन मिळत नाही. मला तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेतच. आईचे म्हणजे माझ्या माचे आशीर्वाद आहेत, माझ्या वडिलांचे म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे आशीर्वाद आहेत. मी मगाच्या सभेमध्ये जे आव्हान दिलं तेच गद्दारांना देतोय. अरे तुम्ही जर का मर्दाची अवलाद असाल तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुमच्या वडिलांचा फोटो लावून निवडणूक लढवून दाखवा.
जा सांगा त्या गद्दाराला, सांगा आमच्या हिंदू हृदय सम्राटांचा फोटो लावू नकोस. जर तुझ्या वडिलांचं काही कर्तृत्व किंवा तुझ्या वडिलांचा तुला अभिमान असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव. तुझ्या स्वतःचा पक्ष नव-, नेम-, नेमका काय तो नवीन काढ. त्या दाढीवाल्या मिंध्याला पण सांग, तू सुद्धा जर का मर्दाची अवलाद असलास तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात ये. लोकांना फसवून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल पेटलेली आहे आणि मशाल ही यांचा भ्रष्ट कारभार जाळून तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश देणारी ही मशाल आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय, ही निवडणूक उद्धव ठाकरेचं भविष्य ठरवणारी नाही ना गणेशचं भविष्य ठरवणारी, ही निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे. तुम्ही निष्ठावंताच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की गद्दाराच्या हातात द्यायचं हा निर्णय घ्या. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघात सगळेजण जे तुम्ही आलेले आहात, मशाल आणि मशालीलाच नाही ते तुम्ही पाणी प्रश्नावर जे काय सोडवले ते त्यांना माहिती आहेत, पण आपल्या निष्ठेची मशाल पेटवून गद्दारीचा, गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही, हीच एक आशा नव्हे खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या आदरणीय साहेबांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. मी आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय खैरे साहेब, दिनेश भाऊ परदेशी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बाळासाहेबांचं, मासाहेबांचं, स्वर्गीय वाणी साहेबांचं या ठिकाणी पूजन करायचं आहे.
गुरु नानकांचं देखील या ठिकाणी पूजन करायचं आहे. आज गुरु नानक जयंती पण आहेत. या जयंतीच्या पण मी आपल्याला मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. व्यासपीठावर कृष्णा पटेल डोणगावकरांचंही आगमन झाले आहेत. आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे दादांचंही आगमन झाले आहेत. सर्व उद्धव साहेबांसोबत आलेल्या मान्यवरांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. शिवसेना शाखा आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेबांचं स्वागत करणार सर्व पदाधिकारी सचिन पाटील वाणी, आपले त्रेपनगावचे उपजिल्हा प्रमुख अंकुश भाऊ सुंब, सुभाष भाऊ कानाडे तालुका प्रमुख विठ्ठलजी डमाळे, आदरणीय मंजारी गाडे, ॲडव्होकेट थोड साहेब, आप्पासाहेब पाटील, बाळासाहेब संचेती, मनाजी पाटील या सगळ्या मान्यवरांना मी विनंती करतो. शेठ तुम्ही अखिल शेठ, आपण सगळ्यांनी या ठिकाणी उद्धव साहेबांचं स्वागत करायचं आहे. तत्पूर्वी आदरणीय उद्धवजी साहेब हे आपल्या मासाहेब सुमनताई वाणी यांची पण आस्थायिकपणे या ठिकाणी विचारपूस करत आहेत. सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. खाली बसून घ्या. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव ठाकरे साहब तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की. ए आवाज कुणाचा, हा आवाज कुणाचा? स्टेजवर जास्त गर्दी करायची नाहीत. आदरणीय अंकुश भाऊ पुढे या, सुभाष भाऊ फोटो काढण्यासाठी. धन्यवाद. मी या ठिकाणी आपले लोकप्रिय उमेदवार सन्माननीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपलं मनोगत लगेच व्यक्त करायचं आहे. आदरणीय कृष्णा पाटील डोणगावकर यांचं पण आगमन झालेलं आहे. आदरणीय उद्धव साहेबांसोबत अनेक मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मी आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आपले उमेदवार हे आता या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर नतमस्तक होत आहेत, आशीर्वाद मागत आहेत. मी आदरणीय डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे आपल्या सर्वांसमोर समोर येऊन नतमस्तक होत आहेत. आपण टाळ्याच्या गजरात त्यांना या ठिकाणी आशीर्वाद द्यायचे आहेत. सगळ्यांसमोर त्या ठिकाणी दिनेश भाऊ, तुमच्या पाठीमागं ही वैजापूर गंगापूरची जनता आहे, तुम्ही घाबरायचं नाही. आपल्यासोबत बाळूसाहेबांचाही आशीर्वाद आहे, सुमनताई वाणी मा, आपल्या मासाहेब यांचा पण आशीर्वाद आहे. मी दिनेश भाऊंना विनंती करतो की आपण अत्यंत शांततेत या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सगळ्यांनी खाली बसून घ्या, शांततेचं सहकार्य करा. सर्व मान्यवर.
येणाऱ्या वीस तारखेला होऊ घातलेल्या वैजापूर गंगापूर एकशे बारा विधानसभाच्या निवडणुकीनिमित्त आज माझ्या प्रचारार्थ वैजापूर इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब यांच्या उपस्थितीत उप- असलेले सर्व आदरणीय व्यासपीठ साहेब, गेल्या पाच वर्षापूर्वी आपण मला शिवसेनेकडून संधी देणार होते, पण काही कारणामुळे आपल्याला ती संधी देता आली नाही. पण ज्यांना संधी दिली आपण, त्यांनी भ्रष्टाचाराचा कळस आपल्या या तालुक्यात केला आहे. गेल्या आपण जेव्हा मुख्यमंत्री होते अडीच वर्ष भरपूर असे आपण काम केले, पण नंतर ते अडीच वर्ष जे शिंदे सेनेत गेल्यावर त्यांनी एवढा भ्रष्टाचार झाला का ते म्हणता का तीन हजार कोटीचे कामं झाले. तर लोकांना इथे उपस्थित आहे जनसंख्यांना विचारू शकता का खरंच तीन हजार कोटीचे काम झाले का? वैजापूरमध्ये आपण त्यावेळेस शब्द दिला होता रामकृष्ण उपसाचं, झालं का कर्जमाफी रामकृष्ण उपसाची? नांदूर मधमेश्वरचा खूप मोठा प्रश्न आहे. आमचा अकरा टी एम सी हक्काचं पाणी होतं, गेल्या पाच वर्षात त्याच्यावर सहा टी एम सी आरक्षण झालं. आमच्या एम I D सीचा प्रश्न तसाच आहे, विनायक सहकारी साखर कारखान्याचा प्रश्न तसाच आहे, बेरोजगाराचा प्रश्न तसाच आहे. जे काही कामं झाले ते एक सरपंच जो काम करत असतो, जे गावात गट्टू बसवणं, पांदान रस्ते करणं, जे प-, पंधरा वित्त आयोगाचे उद्घाटन करणं, आमचे जे, जे आमदार साहेब आहे, जे गद्दार आमदार साहेब आहे, त्यांनी फक्त सरपंचाचे काम केलेले. जे मूलभूत प्रश्न आहे आपल्या तालुक्याचे, सिंचनाचे, आरोग्याचे, अ, विकासाचे, शिक्षणाचे, या बाबतीत त्यांनी काहीच काम केलं नाही. फक्त एकच काम केलं, विकास झाला त्यांचा झाला, त्यांच्या दोन नातेवाईकाचा झाला, त्यांच्या, अ, ग-, जवळच्या दोन तीन गावातल्या पुढाऱ्याचा झाला. आज सगळीकडे सगळी एवढी टंचाई आहे, तहसीलमध्ये गेले पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. पंचायत समितीमध्ये तर रेट कार्डच आहे साहेब, पा-, विहिरीचे पाच पन्नास हजार, शेततळ्याचे दहा हजार, प्रत्येक गोष्टीत रेट कार्ड आहे. सगळीकडे कॉन्ट्रॅक्टर लॉबी, मलिदा गँग तयार झालेली आहे. म्हणून मला विनंती आहे आपल्याला का मी आपल्यातलाच आहे, सर्वसामान्यमधला आहे, माझ्याकडे येण्याकरता कुठल्या एजंटची गरज पडत नाही. आपण दोन वेळेस मला संधी दिली नाही, पण मी हात जोडून आपल्याला विनंती करतो का खरंच आपल्या तालुक्याचा विकास करायचा असेल तर माझ्यासारखे सर्वसामान्य माणसाला एकदा संधी देऊन बघा. जसा वैजापूर शहराचा विकास केला त्याच्यापेक्षा डबल विकास मी या तालुक्याचा करेल. गोरगरीब, दलित, पीडित, वंचित या सर्व